बिडकीन ग्रामीण पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी मधुकर बर्वे तर उपाध्यक्षपदी सुनील बदर आणि बाळासाहेब बर्वे यांची एकमतानं निवड. पैठण तालुक्यातील तोंडोळी येथील फार्म हाऊसवर मराठी पत्रकारितेतील आद्यजनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून घेण्यात आलेल्या बैठकीत दिनांक 6 सोमवार रोजी सकाळी 10 वाजता बिडकीन ग्रामीण पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी मधुकर बर्वे तर उपाध्यक्षपदी सुनील बदर आणि बाळासाहेब बर्वे यांची एकमतानं निवड करण्यात आली. दरम्यान संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रथम आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण आणि पूजन करून उत्साहात जयंती साजरी केली. यावेळी खालीलप्रमाणे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या अध्यक्षपदी मधुकर बर्वे, उपाध्यक्षपदी सुनील बदर आणि बाळासाहेब बर्वे, सचिव कल्याण इंदापरे, सहसचिव दिलीप जोशी, संघटक अहमद शेख, सल्लागार ज्ञानेश्वर बोरुडे, कोषाध्यक्ष गणेश उघडे, कार्यकारिणी सदस्य अशोक शेळके, सतीश श्रीसुंदर, अशोक शहाराव, आकाश ढगे, अशोक काळे, शिवाजी चव्हाण, संजय पवार, दीपक घंटे, मधुकर नरवडे, लखन नरवडे आदींची उपस्थिती होती.